मराठी नाटक, चित्रपट, मालिका अशा तिन्ही माध्यमातून घराघरात लोकप्रिय झालेली महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री म्हणून नम्रता संभेराव हिला ओळखलं जातं. फू बाई फू, कॉमेडीची बुलेट ट्रेन, महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमामुळे अभिनेत्री घराघरात लोकप्रिय झाली. तिचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. गेले अनेक वर्ष आपल्या सहज सुंदर अभिनयाने तिने प्रेक्षकांचे निखळ मनोरंजन केले आहे. आज नम्रता तिचा पस्तीसावा वाढदिवस साजरा करत आहे. सिनेविश्वातील बरेच कलाकार एकमेकांचे घट्ट आणि खूप जवळचे मित्र आहेत. गेले अनेक वर्ष अभिनेत्री नम्रता संभेराव व अभिनेता दिग्दर्शक प्रसाद खांडेकर यांची देखील खूप चांगली मैत्री आहे. आज लाडक्या मैत्रिणीच्या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रसादने खास पोस्ट शेअर करत तिला शुभेच्छा दिल्या आहेत. प्रसाद खांडेकरने सुंदर अशी पोस्ट लिहून नम्रताला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. अभिनेता लिहितो, आज महाराष्ट्राची हास्यजत्रामधील लॉली, सुरकी, बॉस, अगं अगं आई, बुधिया बॉस, शालू, चांदणी, शितली अशा अनेक, तसेच कूर्गमधली पूजा, हुमा, अश्विनी आणि अनेक पात्रांना जन्म देणाऱ्या नम्रताचा वाढदिवस. नमा, तुला वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. तुला हवं ते सगळं मिळो. तुझ्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो. अजून किमान लाखभर कॅरेक्टर मिळो. हजारो पासपोर्ट भरत तुला जगभर फिरायची संधी मिळो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. अशीच हसत राहा, वेडेपणा जन्माला घालत राहा आणि अशीच मैत्री जपत राहा. माझ्या या जिवलग मैत्रिणीला वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा. खूप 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 प्रेम नमा. असं पोस्ट शेअर करत प्रसादने नम्रताला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. तर नम्रता संभेराव हिच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.